नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला पुण्यातील हिडन प्लेस समुद्रातले खारे माशांचा मार्केटमध्ये घेऊन आलेलो आहे आणि तिथं तुम्हाला होलसेल आणि रिटेल खारे मासे, अ, बोंबील, सुकट
या परत तुम्हाला गिफ्ट देतो. अहो, हे प- वीस रुपये घे.
हे
मी वीस रुपये पण
सगळं मिळतं.
एम के ड्राय
कमी घेतो तुमच्यासाठी,
तिथं तुम्हाला
फिश
तुम्ही आले दिवाळीला म्हणून.
M K dry fish M K dry fish मध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे ड्राय फिश
दहा नंबर गाळा.
साफ केलेले
होलसेल आणि रिटेल मध्ये मिळतात, स्वच्छ केलेले. चला पाहू त्यांच्याकडे कोणते कोणते.
अख्ख्या महाराष्ट्रात.
हा
आपल्याकडे टायगर प्रकारचे सोडे, टायगर मोठे सोडे, हे मीडियम सोडे अलिबागचे.
हम्म
हा एक आहे पालघर साईडचा सोडा आहे, हा पण छान आहे, सुंदर सोडा आहे. अजून आपल्याकडे साफ केलेले बोंबील आहेत, हे अर्नाळ्याचे आहेत.
हम्म
आपल्याकडे बग्गी आहे वाकट, ती पण साफ केलेली असते आपल्याकडं.
ओके.
आपल्याकडे बोंबलाचे वेगवेगळे प्रकार असतात, गावठी बोंबील, काठेवाडी बोंबील, साफ केलेलं बोंबील. आंबडीमध्ये पण आपल्याकडे साफ केलेली आंबडी पण मिळते, करंदी, पांढरी सुकट, पिवळी सुकट या सुकटी पण मिळतात. आपल्याकडे खारामध्ये सुरमई पण असते, ट्युना पण असतो.
बघा, यांच्याकडे होम डिलिव्हरी पण मिळते. एम के ड्राय फिश.
अख्ख्या भारतात कुठे.
स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. थोडा कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
Nine eight two two five five eight five nine four.
हम्म. धन्यवाद.